संकटाचा सामना करणं नको. कोणाचं बोलणं पटलं नाही, कोणी आपलं काम केलं नाही तर त्या कामामुळं आपण जर कायमस्वरूपी हे जग सोडत असाल तर खऱ्या अर्थानं बाबा तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही विद्यार्थ्यांना प्रेरणा कोणती देणार? एका संस्थेमध्ये काम करताना एका सचिवाकडून तुम्हाला त्रास होतो आणि त्या त्रासापायी तुम्ही मृत्यूला कंटाळता, आत्महत्या करता. तर आत्महत्या करताना शिक्षक तुम्ही या नात्यानं हरलात, कारण सर आत्महत्या करताना तुम्हाला तुमची बायको आठवणं गरजेची होती, आत्महत्या करताना तुम्हाला तुमची तीन वर्षाची पोरगी आठवणं गरजेची होती. आणि तुमच्याकडून विद्यार्थ्यांनी कोणता आदर्श घ्यावा? जर शिक्षक या काळात आत्महत्या करत असेल तर तो विद्यार्थ्यांना प्रेरणा कशी देणार? तो विद्यार्थ्यांना जगवण्याचं सामर्थ्य कसं शिकवणार? अरे अफजल खान नावाच्या सारखा अजगर या महाराष्ट्रावर चालून आला तेव्हा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊनं प्रेरणा दिली छत्रपती शिवाजीराजेंनी, आणि म्हणून कुठतरी आपण टिकलोत, आपला स्वाभिमान टिकलाय. तर या परिस्थितीशी दोन हात करावे लागतात. परिस्थितीशी लढण्यापेक्षा परिस्थितीवर लढण्यात सामर्थ्य असतं आणि इतिहास हा लढणाराचा असतो, रडणाराचा नाही. तेच आपण शिकला असता तुम्हाला तुमची पोरगी आठवली असती, ताई आठवली असती, है ना? त्या ताईच्या पोटातला जो काही गर्भ आहे तो आठवला असता तर कदाचित तुम्ही या परिस्थितीचा सामना करून आज जिवंत असतात. तुम्ही दोन तीन संकटं तुमच्या वाट्याला आले, संस्थेमध्ये अप्रोलचा प्रॉब्लेम आला, है ना? आणि एवढं करत असताना आज ती जी लेक आहे तिच्या डोक्यावरलं छत्र हरवलं, मोठी होणार, लग्न होणार, मागे वळून पाहणार तेव्हा तुम्ही नसणार. म्हणजे तुम्ही थोड्याफार संकटामुळं संपून गेलात, पण अनेक संकटं त्या पत्नीच्या डोक्यावर आणि अनेक संकटं त्या लेकीच्या डोक्यावर सोडून गेलात. आत्महत्या फॅड बनत चाललाय. थोडेफार संकट आले तर कोणालाही परिस्थितीचा सामना करणं नकोय. या परभणीमध्ये पाच दिवसात सहा सुसाईड. कोणाला तरी बोला, जीवलग मित्र बनवा, आपल्या काय अडचणी त्यांना सांगा. आणि <clears throat> ज्या व्यवस्थेचा राग आलाय आयुष्यभर सांगतो ती व्यवस्था मिटवा, पण स्वतःला मिटू नका. जान है तो जहाँ है, जिंदगी एकदा आहे, ती गुन्ह्यागोविंदानं जगता आली पाहिजे, परिस्थितीसोबत सामना करता आला पाहिजे. पण काही जण म्हणतील ज्याचं आलं त्याला कळतंय, त्याच वेळेस कोणतरी एक जीवलग मित्र पाहिजे, है ना? पहा हे उदाहरण आजकाल कोणकोणत्या स्तरावर जाईल. हिचं लफडं, त्या लफड्यामुळं इन तीन लेकराचा जीव घेतला, त्यांच्या जेवणात विष घातलं, म्हणून आज काळ बदललेला आहे. जग हे व्हायरल आहे. या व्हायरलमध्ये कुठल्याही स्तरावर जायला लोक तयार आहेत. महाराज घ्या, बापू घ्या, वक्ता घ्या, कीर्तनकार घ्या, प्रबोधनकार घ्या, है ना, कोणाचे नेता घ्या, याचे लफडे, असलेले व्हिडिओ, आणि व्हिडिओ आल्याच्या नंतर पुन्हाही मैदानात बढियापैकी लोकांना प्रबोधन करायला हे तयार आहेत. मग हे लोक मरण्याचा विचार करणार आहे ना. एवढी प्रसिद्धी असताना यायचे आगळे वेगळे व्हिडिओ आले, यायचे सर्व कुटाणे चालू आहेत. आणि मग तुम्हाला थोड्याफार कुटाण्यासाठी किंवा नवऱ्याचं काम होतं की हिचे चाळे ओळखू आले तर हिचा कार्यक्रम करून टाकायचा, हिला फारकत द्यायची, पण हे गुन्हे लेकरं राहिले असते, हे मारण्याचं काम या अवदसानं केलंय. म्हणून जगात कोणावर विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करू नका.
तुमचं जिंदगी लय महत्त्वाची आहे. काल परवा संशयावरून मालेगावमध्ये देखील मर्डर झाला आहे. सध्या चालू का आहे पत्ता नाही, कोण कोणाला कधी मारल, कशामुळं मारल, काय मारल, काहीच सांगता येत नाही. म्हणून कोणावर विश्वास ठेवू नका. रात्री जेवताना पण नऊ दहाच्या दरम्यान घरी सांगून जा, पुढच्याचा विश्वास जिंका, तो त्या लायकीचा आहे का पहा, तर त्याला वेळ द्या, नऊच्या आत घरात जा. दुनिया ही हरामखोर झालेली आहे आणि म्हणून विनंती आहे, या व्हायरल युगामध्ये कुठलंच कृत्य करायला माणूस घाबरना, कारण लोकांना माहीत आहे एक दोन दिवसात घडलेली घटना एकदा लोक विसरून जातात. आता पहलगाम हल्ला झालाय, पहिल्या दिवशी साहेबांना डायलॉग हाणला, साहेब विसरून गेले, आपणही विसरून गेलोय. यास पहा लक्षात घ्या. यानंतर कर्जबाजारी शेतकरी आणि पत्नीने केली आत्महत्या. महाराष्ट्र सरकार एक हजार कोटीचा चुना लावून तो विजय मल्ल्या पलीकडे जातो, पंचवीस वर्षाची नवीन पोरगी बायको करतो, चिदरे चाळे करतो, त्याला पकडायला तुमच्या बुडात दम नाही. आणि मग शेतकऱ्यांना थोडंफार कर्ज घेतलं की त्याच्या घरावर बोकांडीवर जाता आणि मग तो त्याच्या सन्मानासाठी, आत्मसन्मानासाठी है ना, गळ्याला फास गुंडाळून घेतो आणि या जगात तो कायमस्वरूपी निघून जातो. तमाम शेतकऱ्यांना, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, अलीकडं तुम्ही मोटरा पकडता कुठं इरिओ टाकलेल्या, इकडं करोडो कारखान्यात वीज लुटल्या जाते, तिथं पकडायला आपली धमक नाहीये. आणि म्हणून विनंती आहे, गोरगरीब जगला पाहिजे. केवळ तो गेला कॅन्डल मार्च काढला आणि भावपूर्ण सदालींचं स्टेटस ठेवलं, काही धतुरा वाकडं होत नाहीये है ना. जिवंतपणे कोणाच्या चेहऱ्यावर काय दुःख आहे ते पहा, त्याच्या पाठीवर हात ठेवा, प्रत्येकाला पैशाची गरज नाही, मी तुझ्या सोबत हे म्हणा. आता हे तुम्ही दोघं गेल्यात, त्या लेकरांनी काय करायचं है ना, चार पाच वर्षाचे दोन लेकरं त्यांनी कोणाला मागायचं? उद्या त्याला एखादी वांग्याची भाजी आवडत नाही तर माईला तो म्हणत होता, त्यानं गेली त्याचं लग्न होईपर्यंत त्यानं त्या भाजीबद्दल कोणाला भांडायचं? त्याच्या शर्ट इथं उसवलंय, माय असती तर सुईनं धाग्यानं ते शिवलं असतं, आज तो उघडा पडणार आहे. त्यावेळेस मरताना तुमच्या डोक्यात तो विचार यायला पाहिजे होता, अरे दोन तीन लाखानं मरण्यापेक्षा राज्य सोडायचं, दुसऱ्या राज्यात जायचं, अवतार बिवतार चेंज करायचं, तिथं कोणतंही काम करायचं, कोण धतुरा तुम्हाला शोधायला येणार आहे? मरणं काय हे अंतिम पर्याय आहे का रे? अरे जान है तो जान ना, जिंदगी एकदाच है ना, पुन्हा कधी आपण त्या अवतारात येणार आहे? कोण कोणाचं आहे रे? आपली जिंदगी हे. ह्या बिनाकामी धतुरिया या प्रशासनाच्या है ना हलगर्जीपणामुळं यांना कदरून जर तुम्ही आत्महत्या करत असाल, हे मोठमोठे लोक पाहना, अख्ख्या देशाला लुटलं ना रे, नोकरी असून करोडो देशाला लुटलं है ना, राजकारणात असून अख्ख्या देशाचा बट्ट्याबोळ केला, ते मरण तर एवढा देश लुटून ईडी बीडी सीडीच्या ॲड पडले त्यांच्यावर, धाडी पडल्या तरी ते मेले नाही. आणि एक दोन लाखामुळं प्रशासनाच्या दबावामुळं तुम्ही मरत असाल तर यार हे चुकीचं आहे. तुमच्यामध्ये लढण्याचं सामर्थ्य नाही हा त्या शब्दाचा अर्थ होतो. आणि म्हणून लढा, शिका जरासं. आता हे पहा काय साखरपुड्यात नवरीची सर्वासमोर बॉयफ्रेंडला मिठी. अरे मरू द्या ना, जळू द्या ना, तुम्ही कोण आहेत काय? इकडे पहा, खसलेले I T अधिकारी, जिथं लात मारली तिथं पाचशे मागं फिरत आले असता का नाही? तुमच्या ते ता ताकद होती ना, काय गरज आहे आपलं जीवन इसंबून का कोणावर बाबा? अरे जाऊ द्या ना, कळलं का? आपले डोळे मिटले, हे जग गुन्ह्या गोविंदानं बढियापैकी जगणार. राजे महाराजे गेले, कोणाचं काय राहिलं नाही. तुम्ही मेल्यानं तुमचा काय पुतळा कोणी उभा करणार नाही, तुमच्या जयंत्या पुण्यतिथ्या होणार नाही, है ना. धातुरा पाच दीड महिन्यात सर्व लोक तुम्हाला विसरून जाणार आहे. मरता का रे? कोणाला तरी बोला, दुसऱ्या राज्यात जा, ए टी एम फोडा, है ना, बँक का लुटा वाटलं तर पोलीसवाले तुम्हाला हाणतील, पण जेलमध्ये सुखी आरामानं तुम्हाला जगता येईल. कारण तू गेला ना बढियापैकी सहा महिन्यात तुझी बायको पण दुसरा नवरा करणार आहे. ही गोष्ट आवर्जून सांगालो, कोणीच कोणाचं नाही. व्हायरल युग आहे भाऊ, कलियुग नाही म्हणायचं याला, व्हायरल युग. आणि मग आपलं काम काय आहे? अरे आपलं आपल्यावर प्रेम करा, काय ना, तुमच्या हृदयाचा ताबा कोणाकडे देऊ नका. तुमचं तुमच्यावर प्रेम असं ना, जगातल्या कुठल्याही संकटाला मात करा. लय स्थानाला घर बीर सर्व सोडून हिमालयात बढियापैकी एक झाड, ओम नमः शिवाय, जय हिंद जय भारत. पण जान है तो जहाँ है, जगता आलं पाहिजे. ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही मेले काही जगात धतुरा फरक पडत नाही. आता कामाचा ताण आला म्हणून पोरगं मरायले, कामाचा ताण भाऊ नोकरी सोडून दे, एन्जॉय करायला जाय, है ना, जा शनिवार बाजारामध्ये, है ना, फावडं घेऊन टिकास घेऊन दिवस रात्र कुठतरी काम करायचे, दोन तीनशे कमवायचे, बढियापैकी नाईट आणायची, बंबाट मटण खायचं आणि झोपे जायचे. उद्या काय होईल माहीत नाही. ती जिंदगी चांगली तुमच्यापेक्षा. ऐशोआरामात गाड्या बिड्या घोड्यामध्ये काच खालीवर करून, पण तुमच्या मनात जी धाकधूक आहे ती तुमच्या मरण्याचं कारण आहे. काय फायदा तुमच्या पैशाला जर तुम्ही अंतकरणातून सुखी नसाल, अंतकरणातून तुम्ही दुखी असाल, बाहेर तुमचं जे काही दाखवायले त्याच्यापेक्षा तुमच्यात अनेक संकटं तुमच्या वाट्याला असतील, काही फायदा नाही. त्याच्यापेक्षा तो लेबर परवडला, त्याच्यापेक्षा गावाकडं बढियापैकी दोन तीन एकरामध्ये राब राब राबून आपल्या घर चालवणाऱ्या आपल्या बायकोच्या हातानं बढियापैकी ठेसान एका बुकीत कांदा फोडून, है ना, दोन टाइम पंगाट जेवून बढियापैकी दुसऱ्या दिवशी पुन्हा शेतात जाणार आपला राब राब राबणारा जगाचा पोशिंदा बरा. तुमच्याकडे सर्व असताना, गाड्या घोड्या असताना, सर्व ऐशोआरामात पगार बिगार असताना, बजेट एवढं छान असताना, है ना, तरी तुम्ही मरत असाल तर थू तुमच्या जिंदगीवर तुम्हाला संघर्ष करण्याची तुमची लायकी नाही, संघर्ष करण्याची तुमच्यात ताकद नाही, असा त्याचा अर्थ होतो. उदाहरणं पार आहे, है ना. शिक्षक आत्महत्या करायला विद्यार्थ्याला कोणती प्रेरणा देणार, लढण्याचं सामर्थ्य कसं देणार, कसं सांगाल तो परिस्थितीशी भांडायचे, कसं सांगाल परिस्थितीशी दोन हात करायचे. अरे तुम्हीच मरायले, काय आदर्श घ्यायचा लेकरांनी? शिक्षक हा समाजाचा आरसा आहे. तुम्ही समाजाला वाईट परिस्थितीत लढण्याचं सामर्थ्य शिकवलं पाहिजे, ना की तुम्ही मेलं पाहिजे. हे करणं काळाची गरज आहे. कोणाला तरी बोला, आवर्जून सांगालो पहा. आता हे आमचे कदम मामा <clears throat> या परभणीमध्ये सकाळी सहाच्या नंतर ज्याला जॉबला जायचंय, कुठतरी काम करायचंय, राब राब राबायचे, पंचवीस रुपयामध्ये मामाच्या इथे गेला चहा आणि एका माणसाला पुरल याच्यापेक्षा जास्त पोहे देणारे हे मामा. सर्व सुखात चालू होतं, बढियापैकी घर होतं, संजीवनी पोहे सेंटर होतं. मामाला काय झालं काय माहीत, ज्या ठिकाणी मामानं आपली सुरुवात केली शून्यापासून मामा हिरोपर्यंत गेले, बढियापैकी आपलं साम्राज्य स्थापन केलं आणि त्याच मामानं ज्या ठिकाणी साम्राज्य स्थापन केलं त्याच ठिकाणी गळफास घेऊन आज अख्खा परभणी जिल्हा शोकाकुल करून टाकला. मामाचं बोलणं, मामाच्या चेहऱ्यावर हास्य. मी डी एड सी ई टीच्या क्लासला विद्यार्थी असताना जर पटकन पोट भरायचे तर कमी किमतीत कुठं, तर पंधरा रुपयामध्ये दहा रुपयाचे पण पाच रुपयाचा चहा कुठं भेटणार, तर कदम मामाच्या इथं. तेच संजीवनी पोहे सेंटर आज कायमस्वरूपी बंद झालं. मामाने अखेरचा सर्वांना रामराम ठोकला. पण मामा, एवढं ग्राहक तुमच्या इथे येत होते है ना, तुमच्या बोलण्यामध्ये जी लकब होती, इतरांना तुम्ही सहानुभूतीपूर्वक विचारायचे, कोणी पैसे नाही दिले तर तुम्ही म्हणायचे जाऊ द्या काल्याचं कीर्तन आहे, एखाद दोन जेवले काय, काही फरक पडत नाही. एवढा तुमचा स्वभाव चांगला असताना आज तुम्ही का सोडून गेलात हा प्रश्न आहे. तुमच्या मनात दुःख होतं, अनेक वादळं थैमान घालत होते, तुमचं काम होतं ही गोष्ट कोणाला तरी बोलणं काळाची गरज आहे. म्हणून मी तमाम वडीलधाऱ्यांना, तरुणांना विनंती करतो, पोरो मनातलं दुःख आहे का तो बांध फुटू द्या, कोणाला तरी बोला. पैशाच्या अडचणी येत लय कोणी तगादा द्याला, आयुष्यपत सांगतो, राज्य सोडून पळून जा, काही फरक पडत नाही. कोण धतुरा तुमचा शोध घेत नाही. दुसऱ्या राज्यात वडापाव विका, सिमेंटचं काम करा, मिस्त्रीचं काम करा, हे ना, हॉटेलवर कामाला राहा, पण जगा. ही गोष्ट आवर्जून सांगालो. पैसे आपण वाईट मार्गासाठी घेतलेत, त्याचा ताण आपल्याला आल्यानं मग आता फेडणं होत नाहीत, तर पर्याय हे जीवन जगायचे, दुसऱ्या राज्यात जाय, तिकडं राह. तू मेल्यानं काही फरक पडत नाही. तू मेल्यानं बायकोवर टेन्शन, लेकरांवर टेन्शन, घरावर टेन्शन, मायबापांना टेन्शन. कारण तू जिवंतपणी मरतो तेव्हा मायबाप जिवंत असतात, पण ते कायमस्वरूपी मेलेले असतात. वयाच्या पंचवीसाव्या सव्वीसाव्या वर्षी आपल्या बापाला आपल्याला खांदा द्यावा लागत असेल तर त्या माईचं दुःख, त्या बापाचं दुःख तुम्ही विचारात घेऊ शकत नाहीत. कदम मामा, तुम्हाला देखील भावपूर्ण श्रद्धांजली. <clears throat> न्यूरो स्पेशालिस्ट उल्लेखनीय प्रसिद्ध डॉक्टर शिरीष वलसंगकर, सोलापूर, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा राज्यातल्या लोकांना अपॉइंटमेंट घेऊन या डॉक्टरांची भेट होती. एवढी मोठी प्रसिद्धी, एवढा मोठा पैसा, काय टेन्शन, काय झालं, आणि स्वतःच्या पिस्तुलातली गोळी स्वतःच्या डोक्यात झाडून हे बी आपल्याला कायमस्वरूपी सोडून गेले. मग एवढं सर्व असताना तुम्ही मरत असाल तर खरंच तो लेबर कामाला जातो, जे नाही ते काम करतो, दोन तीनशे रुपये कमवतो, थाटात घर जगवतो. कुठल्या तरी एखाद्या रविवारी शहरात राहत असेल तर बायकोला कुठल्याच कमी किमतीत जिथं जेवायला भेटेल त्या हॉटेलला बायकोला नेत असेल तर तो तुमच्यापेक्षा ग्रेट आहे. कारण तुम्हाला परिस्थितीशी लढण्याशी तुमच्यात सामर्थ्य नाही. तुमच्याकडून काय आदर्श घ्यावा, एवढं मोठं सर्व तुमच्याकडे असताना तुम्ही गोळी झाडून आत्महत्या करता, म्हणजे या महाराष्ट्रानं कोणाकडून कोणता आदर्श घ्यायचा? थोड्याफार संकटाशी सामना का करायचा नाही? परिस्थिती थोडीफार बिकट आली. अरे ई सी जी आहे, त्या ई सी जीमध्ये भावांनो ती ई सी जी आहे, जोपर्यंत ह्या अशा रेषा आहेत का तोपर्यंत माणूस जिवंत असतो. याचा अर्थ जीवनाचा अर्थ काय आहे, तर जीवनाचा अर्थ संघर्ष आहे आणि ज्याच्या वाट्याला संघर्ष असतो तीच लोकं <clears throat> थाटामध्ये जगत असतात. राह संघर्ष की जो चलता है वही संसार को बदलता है, <clears throat> जिसने रातों से जंग जीती है सूर्य बनकर वही निकलता है. मी एक विनंती करतो, एक तुमचा मुलगा म्हणून, जे मुलं असतील, युवक असतील, तुमचा भाऊ म्हणून एक विनंती करायलो, लक्षात घ्या, आपलं आपल्यावर प्रेम ठेवा. आपल्या बायकोचं मॅटर आहे किंवा आपल्याला कोणी लग्न झाल्यावर कोणी आवडते, याच्यातून अनेक आहे ना तुझ्या मनात कलह निर्माण झालेत, याच्यातून तू संपवत असेल तर तू गेल्याच्या नंतर सर्व सुरळीत होणार आहे. तू मेल्यावर बायको देखील सहा महिन्यांत दुसरा नवरा करू शकणार आहे, बायको मेल्यावर सहा महिन्यात तू पण दुसरी बायको करणार आहे. त्यामुळं कोणीच कोणा वाचून राहत नाही. राजे महाराजे गेले तरी हा महाराष्ट्र चालायला आहे. म्हणून विनंती एक आहे की बाबा एक छान उदाहरण होतं है ना, बायको मोकार रडायली, कारण एक जण होता तो नेहमी म्हणायचा की माझं माझ्या घरच्याचं माझ्यावर लयच प्रेम आहे, माझ्या घरच्याचं माझ्यावर लयच प्रेम आहे आणि माझ्या घरच्याचं माझ्यावर लयच प्रेम आहे म्हणल्याच्या नंतर माझ्या पोराचं माझ्यावर लय प्रेम आहे, माझ्या पोरीचं माझ्यावर लय प्रेम आहे, माझ्या बायकोचं माझ्यावर लय प्रेम आहे, माझ्या माईचं माझ्यावर लय प्रेम आहे, माझ्या बापाचं माझ्यावर लय प्रेम आहे. तरी एकदा हे काल्पनिक कथा समजा, नारद मुनी म्हणले अरे स्वतःवर लक्ष दे, स्वतःवर प्रेम कर, तू गेल्यावर सर्व सुरळीत चालणार आहे, है ना. दोन तीन वर्ष तो बैठकीत कुठतरी फोटो राहणार आहे आणि तो फोटो देखील लोक नंतर फोडून टाकणार आहे. म्हणून बाळा स्वतःवर प्रेम कर, है ना. कवाली होती, बढ़ता सूरज धीरे धीरे चढ़ता ही जाएगा, है ना, ढलता सूरज धीरे धीरे. आणि मग याला सांगून ऐक ना, मग शेवटी हे ऐकच ना, शेवटी म्हणले देव म्हणले ताम, नारद मुनी म्हणले मी तुझी परीक्षा घेतो, काहीच नाही, तू इथं झोपून राह म्हणले आणि मी तुझ्या घरच्याला म्हणतो हे मेल आहे. आता हे मेल आहे ना, कळलं का? हे मेल्याच्या नंतर बापा याचं पोरग, पप्पा है ना, तुम्ही का गेले, मला काऊन नाही नेलं, आता कसं होईल आपल्या घराचं, कसं होईल दीदीचं, दीदी आता मी लग्नात कोणाकडं पाहून रडू, दीदीचा आवाज, बायको देवा तुहा मुर्दा बसो, तो आमक होन ढमक होन, है ना, त्यालाच काऊन नेलं, मलाच काऊन सोडलं, माय माया तर गौऱ्या मसनात गेल्या होत्या, मला न्यायचं होतं ना, त्याला काऊन नेलं, देवा तू रणकी बसो. इकडं बाप, आता मग हो काय राहिलं होतं, सर्व झालं होतं, नातू पाहिले पंतू पाहिले, देवा तू हा मुर्दा बसो, मला न्यायचं होतं, त्याला कोण नाही नेलं. हा नारद मुनी कोमात गेले, काय जीव हे म्हणले बापा याचा. शेवटी देव नारद मुनी म्हणले याची परीक्षा घेतो. मग काय परीक्षा घेतो, नारद मुनी म्हणले दूध आणा. मग दुधामध्ये काय केलं, अशी एक वाटी भरून दूध आणा म्हणले. नारद मुनी म्हणले सिंपल आयडिया, काय जीव आहे मला तुमचा सर्वावर, काय जीव आहे मला त्याच्यावर तुमचा. याने काय केलं, ही वाटी याच्या डोक्यावर फिरवली आणि सांगितलं जे कोणी आता हे दूध पिईल कळलं का ते मरल आणि हे जिवंत होईल. पोरग मला काय नेलं, दीदीचं कसं होईल? जेव्हा याच्याकडे वाटी नेली, हे म्हणलं मला जग पाहायचं राहिले, नेमकाच अंड्यातून बाहेर निघलो. आता पप्पा गेले तर जाऊ द्या ना बापा. दीदी मी लग्नाकड लग्नात कोणाकडे पाहून रडू? हाय ना महिमाय, हे ना महिमाय काळजी करणारी आहे, मावा भाऊ आहे. आता पप्पा गेलेत, काय सांगता पुन्हा मी दूध पेलन, पप्पा नाहीच उठले तर? आबा बायको देवा तू हा मुर्दा बसवून हेन तेन डायला खाणारी, हा मी गेल्यावर मग हे दुसरी करतील आणि ती सावत्र माय या लेकराचा छळ करेल. आता गेले तर जाऊ द्या ना. मग मथारी देवा तू हा मुर्दा बसवून, देवा तू आमक होन ढमक होन. म्हातारी म्हातारी काय म्हणायला लागली? म्हातारीकडे वाटी गेल्यावर मोह काय मी आजही जायला तयार आहे, पण यायला डोळ्यानं अंधुक दिसतंय, यायचं कसं होईन? म्हातार मोह काय मी आजही जातो, पण मी गेल्यावर सुनाचं आणि तिचं पटत नाही, तिची कोण काळजी घेईल? देवाने याच्या दोन होपकाळात मारले आणि उठविलं. सांगितलं, म्हणलं काय सांगितलं? स्वतःवर प्रेम कर, ही दुनिया नाटकी हे, तू गेल्यावर सर्व सुरळीत चालणार आहे. इथं उदाहरणं पाहिलेत, काहीचे नवरे मेलेत है ना, बढियापैकी दोन तीन महिन्यात दुसरे लग्न झालेत, काहीच्या बायका मेल्यात एक दोन महिन्यात दुसरे लग्न झाले, सर्व गोष्टी लोक विसरून गेलेत. म्हणून हे जीवन एकदा आहे, आई शपथ सांगतो, राज्य चेंज करा, काय नाही वाटतंय ते काम करा, पण जीवन जगा, मरू नका. आत्महत्या हा एक फॅड समजू नका. तुम्ही गेल्यानं काहीही राज्यात देशात फरक पडणार नाही. जिवंत हे तोपर्यंत बढिया जगा, नैसर्गिकरित्या मरा है ना, गुन्ह्या गोविंदानं जगा. असेही <clears throat> पाच घरामागं चार घरात शुगर बिगर बीप बीपी चालूच आहे. एवढे आजार असताना तुला काही ठणठण असताना बढियापैकी चला भुसकून फास घेऊन मरायला, अरे दोन हात परिस्थिती सोबत करायचं. आपल्याकडे पाहून लोकांना प्रेरणा भेटली पाहिजे, आपल्याकडून पाहून लोक जगले पाहिजे. आपल्याकडे सर्व सुखसुविधा असताना आपण मरत असाल तर याचा अर्थ आपण अंतःकरणातून पहिलेच लय मोठे कलह निर्माण करून शिक ठेवले होते. आपण जगाला दाखवायला सुखी होतो, पण अंतःकरणातून आपण हंड्रेड पर्सेंट दुखी होतो. ते दुःख कोणाला तरी सांगा, व्यक्त व्हा, पण जीवन जगा, जीवन जगा. जान है तो जहां है. धन्यवाद. युवकांनो विनंती आहे, लोकांच्या जीवनाशी तुलना करू नका. जे आपल्याला दिले ते मोठं माना, जे आपल्याला भेटले ते चांगलं माना. आणि देव तुम्हाला जे पाहिजे ते देत नाही, तुमच्यासाठी जे लायक आहे ते देव नक्की देतो. त्या कर्मावर आणि त्या भाग्यावर विश्वास ठेवा, नक्की आपले दिवस बदलतील. कोणाच्या लफड्यामुळं है ना, आपल्या वाईट वागण्यामुळं मरण्याचा विचार डोक्यात आला, पटकन कार्यक्रम क्लोज करायचा, राज्य चेंज करायचं, जो नाही तो व्यवसाय करायचा, पण जगायचं. धन्यवाद.